या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ही जी आघाडी आहे, या आघाडीच्या माध्यमातून आमच्या सन्माननीय दामलेताई या उपनगराध्यक्ष झाल्या आहेत. आज विशेष समितीच्या निवडणुका होत्या, त्यामध्ये साहीच्या साही सभापती आमचे बसलेले आहेत आणि स्टँडिंगमध्ये देखील आमचे 2 सदस्य गेलेले आहेत. त्यामुळे स्थायी समिती देखील ही संपूर्णतः आमच्याच ताब्यामध्ये आहे. निश्चितच विरोधकांनी देखील किंवा आमचा जो पक्ष या ठिकाणी शिवसेनेचे 24 सदस्य होते त्यांनी देखील आम्हाला या निवडीमध्ये सहकार्य केलं. बिनविरोध सर्व निवडी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच याच्या पुढचा जो काही बदलापूरचा विकास आहे हा खेळीमेळीने करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि आत्ताच नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष मॅडम, आम्ही सर्व मंडळी यांनी 3 मोठे प्रकल्प या एक 10 ते 15 दिवसामध्ये आम्ही सुरू केलेत. एक स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत ज्या काही कॉन्क्रीट रोड सफाईच्या मशीन आहेत त्या बदलापूरमध्ये आलेल्या आहेत. येत्या 18 तारखेला आम्ही 7 अग्निशामक वाहनांचं उद्घाटन करतो आणि त्याचं लोकार्पण देखील आम्ही या ठिकाणी करतोय. आणि सगळ्यात तिसरं म्हणजे शास्ती माफीचा जो निर्णय बरेच दिवस प्रलंबित होता की 50% शास्ती, शास्ती म्हणजे दंड आणि व्याज, हा माफीचा जो काही निर्णय आहे तो देखील आम्ही कलेक्टर महोदयांकडनं तातडीनं केलेला आहे. हे 3 महत्त्वाचे निर्णय केलेत. येत्या पुढील 100 दिवसात बदलापूर शहराच्या विकासासाठी आम्ही एक कृती आराखडा तयार करणार आहोत आणि सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय दामले साहेब असो की आमची जी आघाडी आहे ती आणि विरोधी पक्षाच्या सहकार्याने बदलापूर शहराचा चांगल्यात चांगल्या प्रकारे आम्ही विकास करू.
भाजपाचं सध्या एक स्वीकृत नगरसेवकाचं पद जे आहे ते रिक्त आहे, कधी निवड केली जाणार आहे?
या बाबतीत वरिष्ठांशी चर्चा करून त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सध्या एक नाव चर्चेत आहे, प्रवीण राऊत शिवसेनेमधून बीजेपीमध्ये येण्याची शक्यता आहे आणि आता अंतर्गत म्हणजे बीजेपीचे अनेक सोशल मीडियाचे ग्रुप आहेत त्यांच्यावरती सुद्धा सध्या वाद सुरू असलेले पाहायला मिळत आहेत की या जर पक्षप्रवेश झाला आणि त्यांना देण्यात आलं तर नाराजीचा सूर आहे, तर आहे का काही चर्चा सुरू?
या बाबतीत वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल, मला तरी या बाबतीत काही माहीत नाही.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.